बाळापूर येथील रमेश लोहकरे यांची कन्या प्रतिक्षा लोहकरे या विद्यार्थिनीने 10वीच्या परीक्षेत 97% गुण प्राप्त करून यश संपादन केल्याबद्दल जनहक्क संरक्षण संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. बाळापूर येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश लोहकरे यांची कन्या प्रतिक्षा रमेश लोहकरे हिने 10वीच्या परीक्षेत 97% गुण प्राप्त केल्याबद्दल जनहक्क संरक्षण संघाचे अध्यक्ष अशोक मंडले सर, सचिव गजानन इंगळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिचे वडील रमेश लोहकरे, आई सुषमा लोहकरे यांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी सत्कार समारंभाला जनहक्क संरक्षण संघाचे उपाध्यक्ष ब्रिजमोहन मंद्रेले, डॉक्टर किशोर लोहकरे, सुभाष टवलारकर, दिनेश सोनवणे, रामा भिसे, मधुकर तांबेकर यांच्यासह जनहक्क संरक्षण संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.